गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज समोरील मुख्य रस्त्यावर साचलेल्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यामुळे नागरिकांसह विद्यार्थी संतप्त झाले. पक्षीय मतभेद विसरून आरोग्याच्या प्रश्नावर एकत्र येत युवक काँग्रेस, भाजयुमो व युवा सेनेने अमरावती मनपा विरोधात संयुक्त चक्काजाम आंदोलन केले. अमरावती मनपा क्षेत्रातील अनेक प्रभागात स्वच्छतेचे तीनतेरा वाजल्याचे दिसून येत आहे. अनेक स्वच्छता कंत्राटदारांचे कामगार मुख्य रस्त्यावर परिसरातील कचरा जमा करून अक्षरशः डम्पिंग यार्ड बनवित असल्याचे दिसून येत आहे. अशीच परिस्थिती शेगाव नाका ते कठोरा नाका असलेल्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या वसतिगृहाच्या जवळ निर्माण झाली आहे. कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे वसतिगृहामधील विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर परिणाम तर ये जा करणाऱ्या नागरिकांना सुद्धा त्रास होत असल्याची प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली.
काहीच माहित नाही रिसायकल काय असते, ट्रॅश काय असते. हा सगळा कचरा ना आता इथं गर्दी जमली सकाळपासून, त्याच्यामुळे दादा कचरा उचलत आहे. तर जे कोणी असेल जे
मुख्य रस्त्यावर कचऱ्याचे ढिगारे जमा करण्यात आल्याने येथील स्थानिक नागरिकांनी चक्क रस्त्यावर उतरून आंदोलन केले. या आंदोलनात वैभव देशमुख, वैभव बगने, शुभम जवंजाळ, सुनील जावरे, अचल कोहल्ले, भैयासाहेब निचळ, सतीश मोकलकर, विजय इंगळे, प्रज्ञा राऊत, अमोल आगरकर, श्री मांडवे, श्री देशमुख, ऋषिकेश साखरपोहे, कौस्तुभ देशमुख, धनंजय बोबडे, कृणाल गावंडे, संकेत साहू, शुभम बांबल, प्रियल मोहोड, चैतन्य गायकवाड, अनुप मानकर यांच्यासह परिसरातील नागरिकांचा सहभाग होता.
कचरा फेकणाऱ्यांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. मनपा प्रशासन मुर्दाबाद, मनपा प्रशासन मुर्दाबाद.
अमरावतीकरांच्या नागरिकांशी खेळणाऱ्या प्रशासनाचा, अमरावतीकरांच्या जीवाशी खेळणाऱ्या प्रशासनाचा अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
वारंवार मनपा प्रशासनाला विनंती केल्यावर, निवेदन दिल्यावर पण त्यांना जाग येत नाही. त्यांच्या मनाच्या मर्जीनं जिथं वाटते तिथं ते कचरा टाकतात. आता हा एवढा सुंदर रोड आहे, सगळे चांगले झाडं आहे, कॉलेजेस आहे आणि सगळा सुशिक्षित वर्ग या एरियात राहायला आहे, तरी त्यांनी या जागेवर कचरा डेपो तयार केलेला आहे. हा कचरा डेपो जास्त न वाढल्यापेक्षा आधीच त्यावर नियंत्रण केलेलं बरं, त्यासाठी आम्ही आंदोलन केलं होतं. आणि हे आंदोलन कुठल्याही एका पक्षाचं नसून हे आंदोलन आम्ही सर्वपक्षीय मिळून आम्ही आंदोलन केलं. या आंदोलना माध्यमातून आम्हाला हेच दाखवायचं होतं की आम्ही आमचे वैचारिक मतभेद जरी वेगवेगळे असले तरी आम्ही अमरावती हितासाठी, अमरावती या सुंदरतेसाठी आम्ही सगळे एका जागी यायला नेहमी अग्रेसर असतो आणि नेहमी तयारीत राहू आम्ही. आणि अशा गोष्टींचा विरोध आम्ही नेहमी करू. जे खरं आहे ते खरं आहे, जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे. त्यामुळं इथं जे त्रास होऊन राहिला, या रोडले जे अतिक्रमण बसलेलं आहे ते अतिक्रमण रात्री इथं कचरा आणून टाकतात, त्यांची शिळांना टाकतात. तुम्ही बघू शकता मागंच गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजच्या मुलींचं हॉस्टेल आहे, त्या मुलींना त्रास होत आहे, त्यांचं स्वतः स्वतः कंप्लेंट आलेले आहे.
एवढ्या चांगल्या रोडवर अर्ध्या रस्त्यात कचरा आणून टाकतात आणि जेव्हा त्यांना विचारपूस करण्यात म्हटलं जातं की तुम्हाला कोणाला कंप्लेंट करायची, कोणालाही कंप्लेंट करा, आम्हाला काही फरक पडत नाही, अशा प्रकारचे उद्धट उत्तर हे लोक देत असतात. त्यामुळं आम्हाला हे पाऊल उचलावं लागलं. आणि यांच्या अधिकाऱ्यांच्या, मनपाच्या अधिकाऱ्यांचं जर आतापर्यंत बघितलं आपण तर आम्ही जर समजा आंदोलन केलं तर आम्हाला म्हटलं जाते की तुम्ही आम्हाला जागा द्या. अरे पगार तुम्ही घेऊन राहिले, आम्ही तुम्हाला जागा देणार आहे, आम्ही नागरिक, सामान्य नागरिक कोण आहे आम्ही? आणि यांचे जे हे लेटर लिहून देतात, हे वैद्यकीय अधिकाऱ्यांचं लेटर आहे, मला 1-1.5 वर्ष अगोदर लिहून दिलेलं, यावर कुठल्याही प्रकारचे ते लोक कारवाई करत नाही. आम्ही आज काढू उद्या काढू असं करून करून यांचे सगळे हे वारंवार धंदे चालू आहे आणि यांच्या मनानुसार हे लोक करतात. प्रत्येक वेळेस आम्हाला आंदोलन करावं लागते, प्रत्येक वेळेस आम्हाला चक्काजाम करावं लागतं आणि सर्व पक्ष म्हणून आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही पक्षाचा यात हे नाही आहे, कुठल्याही पक्षांना यात आम्हाला कोणालाही नेतृत्व द्यायचं नाही आहे. तर प्रत्येक जणांनी आपलं अमरावती करून आम्ही एक नागरिक म्हणून आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. पुण्याचे लोक जर पाहाल तुम्ही तर त्यांच्या शहराबद्दल ते लोक किती त्यांना आदर आहे, या आपल्या शहरात या गोष्टी होत का नाही? आज इथं यांनी कचरा आणून टाकला, सकाळी जाणारा अधिकारी वर्ग, सामान्य वर्ग इथून कचरा फेकून द्या या रोडवर. म्हणजे तुम्ही सुरुवात करून राहिले, लोक काय करणार आहे? तुम्ही लोकांच्या घरापर्यंत गाड्या पाठवा, लोक कचरा टाकणार नाही रोडवर.
आपण बघत आहे की हा अमरावती शहरातील अत्यंत मुख्य रस्ता आहे. म्हणजे संपूर्ण अमरावती म्हणजे सुशिक्षित लोक, चांगले लोक या भागात राहतात. वाहता रस्ता आहे आणि इथे गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज आणि शासकीय विदर्भ महाविद्यालय या विदर्भातील नंतर राज्यातील अत्यंत प्रतिष्ठित संस्था आहेत. मागे लेडीजचं हॉस्टेल आहे इंजिनिअरिंग कॉलेजचं आणि आपण बघू शकता की किती मोठ्या प्रमाणात इथे कचरा टाकलेला आहे. आणि अमरावती शहरात आता हीच समस्या प्रत्येक जागी येत आहे. म्हणजे इथे आंदोलन केलं तर तिथचा कचरा उचलला, इथे आणून टाकला. यांना आंदोलनाची भनक लागली, त्या हा रस्त्यावर पूर्ण कचरा होता तर यांनी हा कचरा आता मागे नेला आहे. आपण बघू शकतो दुर्गंधी किती आहे. तर या माध्यमातून हा आंदोलन आमचं असं आहे की हा कोण्या पक्षाचं आंदोलन नाही, इथले सर्वसामान्य जनता आहे, सर्वपक्षीय कार्यकर्ते आहेत. तर या माध्यमातून, या आंदोलनाच्या माध्यमातून आमची महापालिका प्रशासनाला ही सूचना नाही तर म्हणजे हा इशारा आहे की यांनी जर आता अमरावतीकरांच्या जीवाशी जर खेळण्याचा प्रकार केला तर आम्ही हा कचरा उचलून थेट आम्ही महापालिका आयुक्तांच्या दालनात हा नेऊन टाकू.
नमस्कार, तुम्ही सगळे मला ओळखतच आहे, पण आज मी इथे एखादी इन्फ्लुएन्सर किंवा कॉन्टेंट रायटर नसून आज मी इथे एक सामान्य जनता म्हणून आलेली आहे. तर हा कचरा तुम्ही बघू शकताय. कचरा आम्ही कॉलनी कॉलनीतून जमा करतो आणि तो कचरा वाटेल तिथे आम्ही वाटेल त्या वेळेला टाकतो. तर हा जो कचरा आहे याच्यामुळे आमच्या हेल्थला प्रॉब्लेम आहे आणि स्वच्छ अमरावती, सुंदर अमरावती एवढीच आमची बेसिक अपेक्षा आहे. स्वतःसाठीच्या अपेक्षा आम्ही सोडलेल्या आहे आता तुमच्याकडनं. तर बघा काही होते का. तर हा कचरा इथे वाढू नये आणि हा कचरा इथून उचलून न्यावा एवढ्यासाठी आज सगळे पक्षवाले लोक आम्ही इथे एकत्र झालेले आहे सामान्य नागरिक म्हणून.
मनपा आयुक्तांना काय सांगू शकता?
मनपा आयुक्तांना काय सांगायचं आता ते बघूनच घेती नाही.
म्हणजे इथचा कचरा उचला तिथे टाका, तिथचा कचरा उचला तिथे टाका, त्याच्यात सोल्युशन नाही आहे. परमनंट सोल्युशन पाहिजे. जनतेकडनं काय सहकार्य पाहिजे ते तुम्ही आम्हाला सांगा.
स्वच्छ अमरावती सुंदर अमरावती असं ब्रीदवाक्य देण्यात आलं महानगरपालिकेतून, काय सांगा त्या संदर्भात?
मला तर कुठं दिसलं नाही बा. याच्या अगोदर माझी रील होती जेव्हा होर्डिंग लागले होते स्वच्छ अमरावती सुंदर अमरावती, त्याच्यावरही मी रील बनवली होती की मी याला ॲग्री करत नाही, कारण मी हर अर्ध्या किलोमीटरच्या याच्यावर कचऱ्याचे ढीग बघत आहे.